उजनी धरण परिसरात जलपर्यटन विकसित करण्यासाठी प्राथमिक आराखडा तयार झालाय. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापुढे शुक्रवारी त्याचं सादरीकरण करण्यात आलंय. या प्रकल्पासाठी दीडशे ते दोनशे कोटींची आवश्यकता आहे. उजनी जलाशयात वॉटर स्पोर्ट उभारण्यात येणार असून पायाभूत सुविधांसाठी शंभर कोटींच्या मंजुरीस मान्यता दिली आहे. याबाबतचा सविस्तर आराखडा बनवण्याचं काम वीस जूनपासून सुरू होणार आहे. तीस जुलैपर्यंत अंतिम आराखडा तयार होणार आहे. उजनी धरण परिसरात जलपर्यटन विकसित करण्यासाठी प्राथमिक आराखडा तयार झालाय. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापुढे शुक्रवारी त्याचं सादरीकरण करण्यात आलंय. या प्रकल्पासाठी दीडशे ते दोनशे कोटींची आवश्यकता आहे. उजनी जलाशयात वॉटर स्पोर्ट उभारण्यात येणार असून पायाभूत सुविधांसाठी शंभर कोटींच्या मंजुरीस मान्यता दिली आहे. याबाबतचा सविस्तर आराखडा बनवण्याचं काम वीस जूनपासून सुरू होणार आहे. तीस जुलैपर्यंत अंतिम आराखडा तयार होणार आहे.